आजी काय म्हणू शकता तुम्ही आता?
त्याच्यातला आरक उतारला पाहिजे, कस उतारला पाहिजे अशा उकळ्या आल्यावर म्हणजे मग खायला चवाला लागती. त्याच्यातला अख्खा रस उतरतो त्या रशीमध्ये, म्हणजे चवदार भाजी होती.
आजी हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भाजी घ्यायची आहे.
हम्म.
आजी पण मस्तपैकी आळ्या बघूनच क- करताय भाजी फुलवरीची आणि असे बारीक तुकडे करून घ्यायचे जेणेकरून भाजी आपली एकदम चांगली झाली पाहिजे. बरोबर आहे की नाही आजी?
मग चांगलीच भाजी होणारी.
ही चुलीव करणार आहे का गॅसवर तुम्ही?
चुलीवर.
चुलीव करणार आहे आजी. आजी भाजी मस्तपैकी चुलीव करणार आहे जेणेकरून चांगली लागली पाहिजे.
हम्म.
अजून चूल पेटवली नाही. अशा पद्धतीने बघा बारीक पहिल्यांदाचे डेट व्यवस्थितपणे कापून घ्यायचे हे आणि खायला पण चांगले लागेल ना आजी?
हम्म. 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 चवाला.
अजून काही सांगशान का यांच्याविषयी भाजीविषयी?
आता मीठ मिरची घालायची, धुवून काढायची, मग परतून घ्यायची, शिजत घालायची.
मस्त होईल ना भाजी एक नंबर.
हम्म.
बघू शकतात आता आजी आपल्याला फुलवरीची भाजी करणार आहे एकदम घरी. आता याच्यामध्ये आपल्याला तीन ओग जवळजवळ तीन ओगळे तेल टाकायचं आहे आणि एकदम चुलीवरची एकदम मस्त भाजी होणार आहे गावरान पद्धतीमध्ये असे म्हणतात. एकदम खमंग भाजी लागणार आहे.
खेड्या खेड्या खेड्यावरची भाजी.
आजी काय म्हणणं आहे तुमचं? आजींचं म्हणणं ऐकलंच असेल ना, खेड्यावरची भाजी आहे,
आजीचं तोंड दुखत बाबा लय बोलू बोलू.
त्याच्यामुळे आजीच्या ऐवजी आता मी व्हिडिओमध्ये जास्त बोलत जाईन तुम्हाला.
आजीचा आवाज आवाज नाही निघत एवढा.
आजी काय काय रेसिपी म्हणजे कालवण ते भाजी करते गावरान पद्धतीच्या खमंग भाज्या, मी तुम्हाला ते सांगतच राहीन. हे बघा आजीनं आता इथं फुलवर घेतली, आता मला मसाल्याचा डबा आणायला लावताय.
मसाल्याचा डबा दे.
हे बघू शकतात आत्ताच आजीनं आपली मिरची घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडी टाकायची, एक चमचा. अजून टाकायची का आजी? का मिरची का कांदा लसूण मसाला आहे? मिरचीच आहे ना. आणि आता जास्त मिरची जळाली आहे बघा, अशा पद्धतीने टाकायची. अजून एक चमचा टाका जेणेकरून भाजी कशी चांगली लागली पाहिजे ना आजी. म्हणजे आजीचा मसाल्याचा डबा बघा आणि इथं फुलवर आहे. त्याच्यानंतर आजीने टाकला होता एक चमचा कांदा कोथिंबीर मसाला. आणि इकडे आपले चूल बघा.
तेल तेल तापलं म्हणून कढई खाली घेतली.
आजींचं म्हणणं ऐकलंय असेल तुम्ही, तेल तापलं असल्यामुळे कढई मी खाली घेतली हा ना आजी?
हम्म. कढई जास्त ताप.
हे बघू शकतात आताच आजींनी मीठ टाकलेलं आहे आणि आजींना थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम, जेणेकरून मी लाईट नाही लावित कॅमेऱ्याची त्यांच्याकडे जास्त वेळ. तुम्हाला आता मी पहिल्यांदाच सांगतो, कारण की आजीला थोडासा धुरामुळे प्रॉब्लेम असल्यामुळे मी आजींकडे जास्त कॅमेरा नेत नाही.
हा. डोळे दिपात्या, डोळे दुखत आहे.
आणि काही कमेंटमध्ये असंच म्हणतात की आजीचा चेहरा जास्त वेळ का दाखवत नाही, कारण की आजी तुम्ही सांगा काय बोलू शकता त्याच्याविषयी.
अहो माझा चेहरा ना, माझे डोळे चमकले का मग डोळे झाकात्या मावाली.
म्हणून आजींच्या डोळ्यावरती मी मोबाईल हा
डोळा डो लय डोळ्या नजर, मग आता नजर कमी झाली ना, त्याच्यामुळे मग ते डोळे चमकले, माझ्या डोळ्याला पाणी येतं.
असं आहे का? बरं.
हम्म. डोळे दुखात्या ना.
हे बघा अशा पद्धतीने आपल्याला अर्धा तांब्या पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये. आता शिजत घालायची का वाफ दाबून?
हा, आता शिजत घालायची.
आणि इकडे आजीचा मसाल्याचा डबा आहे.
आता शिजली का?
हे बघू शकतात आता आजी इथं कापून घेतलेले आहे खोबऱ्याचे तुकडे. आणि इथे आपल्या आजीचा बघा किती मसाल्याचा डबा. आणि इकडे आता खालून दणकेबाज जाळ चालू आहे आणि खमंग भाजी लागणार आहे.
आता द
आणि आता वाफ दाबायची का आजी?
हम्म दाबली तर दाबली, नाही तर शिजन अशीच. धन घाली ती, हळद घाली ती, धन घातली.
आणि आता खोबरं टाकलं ना आजी, आता तुम्ही दळून आणणार आहे की मस्तपैकी?
आता हे दळून आणणार, हे खो मसाल्यात हळद टाकणार, म्हणजे मग चांगलं होतं.
एकदम आपला तुमचा पण डबा चांगलाच आहे आपला, म्हणजे घरातला हा ना.
मग डबा मग आता आपण गावठाणच आहे.
बरं. आत्ताच आजीने आपले ते मिक्सर मधून दळून आणलेलं आहे धन काय असून हळद ते आणि खोबरं, मिरच्या अजून शेंगदाणे होते ना आजी?
हम्म. शेंगदाणे, खोबरं, धन, लसूण.
हे बघा अशा पद्धतीने भाजी मस्त सॉलिड दिसू राहिली मला तर एकदम गावरान पद्धतीने. बा दूर पण दिसतो. आज तर थोडा आजीला थोडी अलर्जीच होऊ राहिली डोळ्यांना, त्याच्यामुळे मी मोबाईल नेऊन राहिलो. लाईटचा थोडा प्रॉब्लेम होतो त्यांच्या म्हणजे डोळ्यांना.
डोळे झाकाते बाबा मावाले, मग उमजत नाही ना मला.
आजी काय काय कशी होणार ही भाजी सांगा बरं आता मोठ्याने मग चेहरे.
एक एकदम चवाला होणार बाबा.
अजून काही सांगू शकता त्याच्याविषयी?
उरकत नाही ना एवढं पटापट. आता दोन तीन वगळ्या तेल टाकले या बाय, मीठ, मिरची, धन, लसूण, कांदा, कोथिंबीर, मसाला. मग या अशा पद्धतीनं धुवून चुवून घ्यायची. आता ही शिजून द्यायची, उकळी येऊन द्यायची, म्हणजे चांगली चवाला लागल पद्धतशीर, चांगली चव आहे पाय.
अशा प्रकारे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं अशी चुलीवरती चांगली भाजी शिजून द्यायची आहे. तिच्यातला आरक आणि कस उतरला पाहिजे. आजी काय म्हणू शकता तुम्ही आता?
त्याच्यातला आरक उतारला पाहिजे, कस उतारला पाहिजे अशा उकळ्या आल्यावर, म्हणजे मग खायला चवाला लागती. त्याच्यातला अख्खा रस उतरतो त्या रशीमध्ये, म्हणजे चवदार भाजी होती.
आजीचं बोलणं ऐकलंच असेल तुम्ही. आता मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हा.
अशी भाजी तुम्ही बनवू शकतात.